Good morning friends. आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीसमध्ये जाहिरात आली होती मित्रांनो सहाशे अकरा पदासाठी, तर त्यामध्ये गृहपाल पदासाठी जागा होत्या तर महिलासाठी, तर त्याचं अंतिम निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे की कधी ॲड आली होती, किती जागा होत्या एकूण आणि किती मार्क पडलेले होते कॅन्डिडेटला आणि किती जणांचं सिलेक्शन झालेलं बघा निवड यादीमध्ये. निवड यादी फायनल आहे मित्रांनो ही बघा. सोळा जुलै दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले बघा. आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीस जाहीर सूचना बघा. दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी आदिवासी विकास विभागातील सतरा पदनामाच्या एकूण सहाशे अकरा रिक्त पदे भरती भरतीसाठी सरळ सेवा भरती करण्यात आली होती बघा. सरळ सेवा भरती होती मित्रांनो ही. आणि ही गृहपाल महिलासाठी होत्या बघा जागा फक्त. I B P S मार्फत एक्झाम घेण्यात आली होती नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला गृहपाल पदासाठी. बघा निवड सूची आणि प्रत्यक्ष सूची बघा खालची बघू शकता तुम्ही, खाली फायनल आहे बघा. बघा आता सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले होते बघा. गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली होती बघा. सतरा तारखेला तुमची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली, परीक्षा घेतली होती बघा नऊ चार दोन हजार पंचवीसला घेण्यात आली होती बघा. आणि तुमची जी गुणवत्ता यादी बघा उत्तीर्ण झाल्याची गुणवत्ता यादी सतरा पाच दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करण्यात आली होती. नंतर बघा गृहपाल गृहपाल महिला पदासाठी गुणवत्ता यादीतील सामाजिक समानता आरक्षणानुसार पंधरा उमेदवारांना मूळ कागदपत्र पडताळणीकरता दोन सात दोन हजार पंचवीस आणि नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी बोलवण्यात आले होते बघा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालेले मित्रांनो. आता ही फायनल लिस्ट आहे, तर तुम्ही बघू शकता हे गृहपाल महिला पदाची निवड सूची प्रतीक्षा यादी. तर बघू शकता इथं तुम्ही गृहपाल महिला निवड सूची यादी, निवड सूची यादी बघा, निवड झालेले बघा. घेण्यात आलेल्या परीक्षेचे एकूण गुण बघा दोनशे, तर प्राप्त गुण किती अठ्ठ्याण्णव मार्क, अठ्ठ्याण्णव मार्कवरती सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. बस कमी मार्कवरती सिलेक्शन झालेलं बघा. इथं बघू शकतो तुम्ही खाली प्रत्येक सूचीमध्ये पण वेटिंगवरती ठेवण्यात आलेलं मित्रांनो. एक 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 कॅन्डिडेट वेटिंगवरती ठेवण्यात आलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही दोनशे पैकी शंभर मार्क, दोनशे पैकी ब्याण्णव मार्क. तर अशी निवड सूची आणि प्रत्यक्ष सूची यादी दिलेली मित्रांनो. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला लवकरच जॉईनिंग लेटर पण येईलच.
तुम्ही तुमच्या मेलवरती नंतर मेसेज किंवा तुम्हाला कॉल येऊ शकतो, नाही तर तुमच्या प्रोफाईलवर तुम्ही अपडेट राहा, जेणेकरून तुमचं जॉईनिंग लेटर लवकरच येईल बघा. तर अशा प्रकारे ही निवड यादी मित्रांनो गृहपाल महिला पदासाठी. तर परत एकदा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.